नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आज आमच्या फेसबुकला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि हे सगळं शक्य झालं तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रेमामुळे, अखंड प्रतिसादामुळे आणि केलेल्या आमच्या सर सर्व आमच्या केलेले आम्हाला फॉलो केल्यामुळे. पण या सगळ्याचा यशाचा मूळ वाटा जातो सगळ्यात पहिले माझ्या पत्नीला, जिनी मला शेती करण्याला साथ दिली, आमच्या सगळी रोपं ती बनवते. नंतर मामूंना, जे सतत गेली तीन वर्ष हे सगळं शेत हा डोलारा उभा करायला मला मदत करतायत, आणि भाभींना, जे त्यांच्या खांद्याला खांद्याला लावून या शेतामध्ये काम करतायत. आज आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही शून्यातून सोळा जनावरं, तीनशे कोंबड्या, एकोणपन्नास वेगळ्या वेगळ्या प्रकारची पिकं आम्ही घेतो, बत्तीस प्रकारची झाडं करतो आणि आमच्या कालवडी आता माझावर यायला लागलेल्या आहेत. तर असाच प्रतिसाद आम्हाला अखंड राहू द्या ही तुम्हाला विनंती. मामूंच्या जोडीला आता आमच्याकडे जॉईन झाला जितेंद्र, जो आलाय मध्य प्रदेशातून. तो आणि त्याची पत्नी सुद्धा आम्हाला जॉईन होत आहेत आणि आता आम्ही अजून मोठे मोठी कामं हातात घेणार आहे, कारण जितेंद्र आणि मामू एकत्र काम करतायत. मला अजून एक विनंती आहे, जसं तुम्ही आम्हाला फेसबुकवर फॉलो करताय तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला जाऊन लाईक करा. याचं कारण असं की यूट्यूबवर आम्ही असे काही व्हिडिओ अपलोड करतो जे फेसबुकवर खूप मोठे असल्याने अपलोड करता येत नाहीत. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे यूट्यूबवर प्लेलिस्ट आम्ही बनवतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल सगळ्या खतांची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, सगळ्या अवजारांची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. ते कसं वापरायचं ते या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ एका स्पेसिफिक क्रमांकाने किंवा एका एका स्पेसिफिक गटाने बघता येतील. हा खूप मोठा फायदा आहे. त्यामुळे तुम्ही जर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आम्ही कधीच कोणाला सबस्क्राईब करायला सांगत नाही, पण हे आवर्जून सांगतोय कारण तुम्हालाच त्याचा लाभ होणार आहे. यूट्यूबवर आम्हाला फॉलो करण्यासाठी तुम्ही हे सगळं करू शकता. सगळ्यात आधी तुम्ही यूट्यूबवर AllGanic Farm असं सर्च करावं. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला आमचं हे पेज दिसेल. तेव्हा या पेजच्या लोगोवर क्लिक करावं, मग तुम्हाला इथे जाता येईल. इथे गेलात की तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं इथे असं, तर सबस्क्राईब करून ह्याला ऑल असं सिलेक्ट करावं, मग तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दिसेल. आता इथे येऊन प्लेलिस्ट या सेक्शनमध्ये जावं. आता तुम्हाला या सेक्शनमध्ये काय बघता येईल बघा, ट्युटोरियल किंवा मार्गदर्शन, पॉडकास्ट किंवा इंटरव्ह्यू झालेले, किंवा भाजीपाला शे शेतीचे विषयक तीस व्हिडिओ या प्लेलिस्टमध्ये आहेत, कोंबडी पालन विषयक पस्तीस व्हिडिओ याच्यात आहेत, ऑर्गॅनिक फर्टिलायझर, पेस्टिसाईड, हर्बिसाईड याबद्दल बावीस व्हिडिओ इथे आहेत, इलेक्ट्रिक टूल्स किंवा फार्मिंग टूल्सचे व्हिडिओ आहेत, सगळे जुगाड व्हिडिओ आहेत किंवा गायींविषयीचे व्हिडिओ आहेत. तुम्हाला असे वेगळे वेगळे करून बघता येतात.
हे सोडून तुम्हाला आवडलेले सर्व व्हिडिओ तुम्ही इकडे करून सेव्ह टू प्लेलिस्ट किंवा सेव्ह टू वॉच लेटर या दोन लिस्टमध्ये सेव्ह करता करू शकता, म्हणजे तुम्ही परत येऊन इथे बघू शकता. हे सगळे फायदे यूट्यूबचे असल्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो की यूट्यूबला नक्की नक्की सबस्क्राईब करा.